क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज नेमकी कशी करायची ते या उदाहरणांमधून आपण समजून घेऊया. क्रमवार नैसर्गिक संख्या म्हणजे 1 पासून सुरू होणाऱ्या पुढच्या सगळ्या संख्या. व पहिल्या उदाहरणामध्ये 1 ते 18 या संख्यांची बेरीज करण्यास आपल्याला सांगितलेलं आहे. मग अशी उदाहरणं सोडवत असताना एका सूत्राचा वापर तुम्ही करू शकता आणि क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज करण्यासाठी n into n plus 1 by 2 या सूत्राचा वापर होतो, ज्यामध्ये n म्हणजे त्या क्रमातली शेवटची नैसर्गिक संख्या. मग या ठिकाणी n बरोबर आपण काय घेणार तर 18 घेणार. मग याचं उत्तर काढताना n जर 18 असेल तर n गुणिले n plus 1, 18 अधिक 1 19, छेदामध्ये 2 आहे. सो 18 भागिले 2 म्हणजेच किती येणार 9 आणि 19 गुणिले 9 तुमचं फायनल आन्सर असेल 171. मग विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीनं दिलेलं पुढचं जे उदाहरण आहे ते तुम्ही सोडवा आणि तुमचं येणारं जे उत्तर आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा.